जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी सुंदर आणि स्पेशियस फुल फर्निश्ड असा वन बी एच केचा फ्लॅट घेऊन आलो आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, सदर इमारत चार मजली असून चौथ्या मजल्यावर म्हणजेच टॉप फ्लोअरवर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून हा सुंदर आणि स्पेशियस आणि fully furnished असा हा वन बी एच केचा फ्लॅट आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर टायटल हे शंभर टक्के टायटल क्लिअर आहे. त्याचबरोबर चार मजली इमारतीमध्ये सिडको मान्यता प्राप्त maharera नोंदणीकृत आणि ओ सी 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 रिसिव्ड असा हा प्रोजेक्ट आहे. टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन उपलब्ध होणार आहे. आपल्या फ्लॅटची यू एस पी मित्रांनो एकदा सांगून देतो. आपल्याला हॉल, किचन आणि बेडरूम तिन्ही ठिकाणाहून फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू लाईफ टाईममध्ये मिळणार आहे. कॉर्नर प्लॉट आहे, त्यामुळे आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मिळतोय. चोवीस तास आपल्याला नैसर्गिक प्रकाश योजना या ठिकाणी मिळते. त्याचबरोबर खेळती हवा या ठिकाणी मिळते. क्रॉस व्हेंटिलेशन आहे आणि आपण इंटेरियरचं काम पाहू शकता. याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे हे जे फर्निचर आहे, जे मुव्हेबल फर्निचर आहे ते सोडून जे फिक्स्ड फर्निचर आहे ते आपल्याला किंवा फिक्स्ड ॲसेट्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमध्ये मिळणार आहेत. आणि मित्रांनो, हा सुंदर आणि spacious fully furnished one B H K flat आपल्याला येणार आहे पन्नास लाख रुपयांच्या किमतीमध्ये. यामध्ये मित्रांनो आपल्याला एक रुपयाचं देखील काम करावं लागणार नाही, याची पुरेपूर काळजी घर मालकाने घेतलेली आहे. आणि सुंदर क्वालिटीचे, सुंदर कॅटेगरीचे हे फर्निचर किंवा इंटेरियरचे काम त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. हा फ्लॅट आपल्याला नक्कीच आवडेल, त्यासाठी आपल्याला एकदा साईट व्हिजिट करावी लागेल. साईट व्हिजिट करण्यासाठी मित्रांनो आपण आम्हाला संपर्क साधू शकता. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला कॉल करा, एस एम एस करा किंवा व्हॉट्सअप करा. आपली अपॉइंटमेंट बुक करा आणि एकदा साईट व्हिजिटला या. हा फ्लॅट इतका सुंदर आहे की आपल्याला नक्कीच आवडेल. त्यातल्या त्यात कनेक्टिव्हिटीचा जर विचार केला तर खांडेश्वर आणि पनवेल या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध आपल्याला हा प्रोजेक्ट येणार आहे. रिक्षा स्टँड मित्रांनो खाली उतरलेलो आपल्या इमारतीच्या खालीच आपल्याला मिळणार आहे.
School, market, bank, hospital, medical इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला इमारतीच्या खाली उतरून आपल्याला पाहायला मिळणार आहे. चार मजली इमारतीमध्ये आपल्याला ब्रँडेड हायस्पीड लिफ्ट मिळणार आहे. त्याचबरोबर चोवीस तास C C T V surveillance आहे, सिक्युरिटी आहे. चोवीस तास सिडकोद्वारे पाण्याचे नियोजन या ठिकाणी करण्यात येते. असा हा सुंदर टायटल क्लिअर प्रोजेक्ट आपल्याला करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी मिळणार आहे. करंजाडे मित्रांनो सध्या खूप हॉट लोकेशन आहे पनवेल तालुक्यामध्ये आणि बऱ्यापैकी प्रॉपर्टी या ठिकाणी सध्या सेल होत आहे. इमारती सुंदर आहेत, प्राइसिंग देखील कमी आहे. तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.